नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, caste validity किंवा ज्याला जात वैधता प्रमाणपत्र असं देखील आपण म्हणत असतो, तर ते कशा पद्धतीने काढावं, त्याला ऑनलाईन काय प्रक्रिया आहे किंवा त्याला लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, तर याबाबत सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. जेणेकरून विद्यार्थी असतील, नोकरदार कर्मचारी अधिकारी असतील, त्याचबरोबर इतर योजनांचा लाभ घेणारे जे काही नागरिक असतील, तर त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून निश्चितपणे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आता मित्रांनो, सर्वप्रथम हे समजून घेऊया की जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र याच्यामध्ये फरक काय आहे. तर मित्रांनो, जे काही आपण जातीचे पुरावे त्या ठिकाणी जोडत असतो, राज्यघटनेने त्या ठिकाणी प्रत्येक जातीला आरक्षण दिलेलं आहे आणि या आरक्षणाचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आधी जात प्रमाणपत्र हे प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांच्या स्वाक्षरीने त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र आपल्याला काढावं लागत असतं. सोबतच जात प्रमाणपत्र आणि जे काही जातीचे पुरावे आपण जोडलेले असतात ते सर्व जातीचे पुरावे, काही ॲफिडेविट्स हे सर्व जोडून त्या ठिकाणी आपलं जात प्रमाणपत्र हे बरोबर दिलं गेलं आहे का किंवा बरोबर त्याच जातीचं आहे याची वैधता आपल्याला पडताळणी करायची असते. तर ते जिल्हा जात वैधता समिती जी असते तर त्या समितीकडे आपल्याला अर्ज करावा लागत असतो आणि आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र किंवा जात पडताळणी प्रमाणपत्र, caste validity ज्याला म्हण म्हटलं जातं, तर ते प्रमाणपत्र आपल्याला मिळत असतं. मग मित्रांनो, आपला यापूर्वी एक व्हिडिओ आलेला आहे की जात प्रमाणपत्र कसं काढायचं आहे, त्याच्यासाठी अर्ज लागत असतो, त्यानंतर जातीचे पुरावे लागत असतात, वंशावळ लागते, ॲफिडेविट लागत असतं. हे सर्व डॉक्युमेंट आधी सेतू कार्यालयात, तहसील कार्यालयातील सेतूमध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये आपण जर जमा केलं तर त्या ठिकाणी प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांच्या स्वाक्षरीने जात प्रमाणपत्र हे आपल्याला मिळत असतं. मग हे जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी काय काय करावं करावं लागतं किंवा काय प्रोसिजर असते हे आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, जात वैधता प्रमाणपत्र हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. तुमच्या शिक्षणामध्ये किंवा तुम्ही विद्यार्थी असाल तर त्या अकरावी आणि बारावीच्या प्रवेशाला, अकरावी आणि बारावी प्रवेशानंतर जर तुम्ही पदवीला जाणार असाल तर त्या प्रवेशासाठी, सोबतच तुम्हाला स्कॉलरशिपचा लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी हे जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे.
सोबतच जे नोकरदार कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, नोकरीवर जे कार्यरत आहेत, तर अशा लोकांना जात वैधता प्रमाणपत्र हे कंपल्सरी असतं. जर तुम्ही नोकरीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र किंवा caste validity देण्यास त्या ठिकाणी असमर्थ ठरलात किंवा जर ते तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला नोकरीवरून सुद्धा किंवा त्या आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेऊन नोकरी मिळवलेली असेल तर जात वैधता प्रमाणपत्राच्या अभावी तुम्हाला ती नोकरी गमवावीसुद्धा लागू शकते. त्यामुळे मित्रांनो जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. सोबतच निवडणुका ज्या होतात, मग ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आता भविष्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत, महानगरपालिका, नगर परिषद किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, याच्यामध्ये जे संभाव्य उमेदवार असतील तर त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे की जर caste validity तुम्ही जर काढलेलं नसेल तर ते काढून ठेवणं फार फार गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण नामनिर्देशन पत्र भरत असतो तर त्याच्यासाठी ते caste validity आवश्यक आहे. नसेल तर ती पावतीसुद्धा तुम्हाला फॉर्म भरतेवेळी लागत असते. म्हणजे सहा महिन्याच्या आत त्या ठिकाणी तुम्ही caste validity काढून ते जमा करणं अपेक्षित आहे, असा नियम आहे. सोबतच मित्रांनो समजा इतर योजना ज्या असतात त्याच्यामध्ये गॅस मिळणार असेल किंवा घरकुल मिळणार असेल किंवा रमाई घरकुल योजना आहे किंवा इतर ज्या काही मागास वर्ग प्रवर्गासाठी त्या ठिकाणी योजना असतात तर त्यांच्यासाठी caste validity आवश्यक असतं. या योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं. म्हणजे एवढा फायदा या caste validity चा आहे. मग मित्रांनो आता caste validity प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढायचं हे सुद्धा बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी जर तुम्ही असाल तर विद्यार्थी तुम्ही अकरावी आणि म्हणजे दहावीनंतर जेव्हा तुम्ही ज्युनियर कॉलेजला प्रवेश घेत असता तर अकरावीमध्ये त्या ठिकाणी प्राचार्यांच्या पंधरा ए नमुन्याच्या स्वाक्षरीने ऑनलाईन नमुना तो उपलब्ध आहे, त्या स्वाक्षरीने प्राचार्य किंवा प्रिन्सिपल जे असतील त्यांच्या स्वाक्षरीने तो नमुना त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा असतो. सोबतच तुम्हाला एक अर्ज, ऑनलाईन अर्ज असतो, तो भरावा लागत असतो. अर्जासोबत तुम्हाला फोटो जोडायचा असतो, आईवडिलांचा सुद्धा फोटो त्या ठिकाणी लागत असतो, त्यांच्या स्वाक्षऱ्या फोटोवर लागत असतात. सोबतच मित्रांनो त्या ठिकाणी तुमचं जन्मतारखेचा पुरावा किंवा जो जो काही लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा टी सी आपण म्हणतो, ट्रान्सफर सर्टिफिकेट, तर त्याच्यामध्ये जन्मतारखेचा आणि सोबतच त्याच्यामध्ये जातीचा पुरावा, म्हणजे तो जात म्हणून हिंदू कुणबी, हिंदू किंवा इतर जो काही उल्लेख असेल तर त्या जातीचा उल्लेख असलेला तुमचा स्वतःचा पुरावा विद्यार्थ्याचा आवश्यक आहे. सोबतच वडिलांचं एल सीसुद्धा आवश्यक आहे, ज्या त्यामध्ये जातीचा उल्लेख आहे.
तुमच्या आजोबांचं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा ते आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर एस सी आणि एस टी प्रवर्गात असाल तर एकोणावीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे तुम्हाला आवश्यक आहेत. व्ही जे आणि एन टी जर असाल तर तुम्हाला एकोणावीसशे एकसष्ट पूर्वीचे पुरावे आवश्यक आहेत. आणि ओ बी सीमध्ये जर तुम्ही मोडत असाल, एस बी सी असाल तर एकोणावीसशे सदुसष्टचे पुरावे तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहेत. मग याच्यामध्ये जर तुमच्या आजोबांचं लिव्हिंग सर्टिफिकेट एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीचं असेल, ओ बी सी कॅन्डिडेट जर कोणी असेल तर हरकत नाही. बऱ्याचशा लोकांचे <clears throat> आजोबा पणजोबा यांचंसुद्धा लिव्हिंग सर्टिफिकेट उपलब्ध असतं, तर ते तुम्ही जोडू शकतात. जर हे उपलब्ध नसेल तर मित्रांनो त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी येतात की आजोबांचं एकोणीसशे पन्नास पूर्वीचं, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं कोणतंच जातीचा पुरावा त्या ठिकाणी उपलब्ध नसतो. तर त्या ठिकाणी बरेचसे पर्यायसुद्धा आहेत. तुम्ही तहसील कार्यालयामधून जुनी जन्ममृत्यूची नोंद जातीचा पुरावा म्हणून जोडू शकता, ज्याच्यात जातीचा उल्लेख आहे. सोबतच त्या ठिकाणी जुनी खरेदी असेल, जुना फेरफार असेल किंवा ड पत्रक असेल किंवा अशा ज्या काही महसुली पुरावे आहेत ज्याच्यामध्ये जातीचा उल्लेख आहे, जुनी खरेदी विक्री व्यवहार झाला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा कधीकधी जातीचा उल्लेख असतो, तर तो सुद्धा पुरावा म्हणून तुम्ही जोडू शकतात. त्यानंतर मित्रांनो हे झालं लिव्हिंग सर्टिफिकेट. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपले आजोबा असतील, आपली आत्या असेल, आपला चुलत भाऊ असेल, त्यांनी जर जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र काढलं असेल तर तो सुद्धा अतिरिक्त पुरावा म्हणून आपण जोडू शकतो. सोबतच एक शपथपत्राचा नमुना आहे, वंशावळ ज्याला म्हणतो, तर तो सुद्धा ऑनलाईन तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर त्या वंशावळमध्ये सुद्धा ॲफिडेविट करून तो ॲफिडेविटचा नमुना वंशावळ म्हणून तुम्हाला भरायचा असतो. त्याचबरोबर निर्गम उतारा, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी शिकले असाल, तुमचे वडील आजोबा ज्या शाळेमध्ये शिकलेले असाल तर त्या ठिकाणाहून तुम्हाला त्यांचा निर्गम उतारा किंवा जुना ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो जुनं, तर ते सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकत असतं. विदर्भामध्ये त्या ठिकाणी कोटवार बुकाची नक्कल किंवा कोतवाल बुक नक्कल असं म्हटलं जातं, तर ते सुद्धा उपलब्ध आहे. तर त्या नकलेचा पुरावासुद्धा एक भरभक्कम असा पुरावा जात पुरावा म्हणून गणला जात असतो, तर तो सुद्धा तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा जोडणं गरजेचं आहे. आपल्या भावाचं जात वैधता असेल, आपल्या घरामध्ये कोणाचं जात वैधता असेल तर तो सुद्धा पुरावा त्या ठिकाणी जोडावा लागत असतो. सोबतच एक दोन ॲफिडेविट्स आहेत. जर तुमचे वडील अशिक्षित असतील, तुमच्या वडिलांकडे लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल, तुमचे वडील जर शिकलेले नसतील तर ते अशिक्षित असल्याचं प्रमाणपत्र किंवा ॲफिडेविटसुद्धा तो नमुना त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तो नमुनासुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला भरायचा असतो. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकतात की संपूर्ण यादी मी दिलेली आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागत असतात. एखाद दुसरा सुटला असेल तर ते यादीमध्ये तुम्ही बघून ते अपडेट करू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन हा फॉर्म भरू शकतात. आता मित्रांनो, ऑनलाईन वेबसाईट कोणती आहे? तर ऑनलाईन वेबसाईट आहे caste certificate verification information system C C V I S dot BARTI dot in. या वेबसाईटवर त्या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर या वेबसाईटमध्ये युजर I D आणि पासवर्ड क्रिएट करायचा असतो. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती आपली भरावी लागत असते आणि एकदाचा user I D password create झाला की त्यानंतर तिथं प्रोसिजर आहे, त्या पद्धतीने आपण इन्फॉर्मेशन भरायची, सोबतच डॉक्युमेंट स्कॅन करून त्या ठिकाणी ते संपूर्ण डॉक्युमेंट एकदाचे अपडेट केले. त्यानंतर ऑनलाईन फीसुद्धा भरायची मुभा त्या ठिकाणी आहे. ऑनलाईन फी भरायची आहे, ती पावती प्रिंट काढायची आहे. जे काही डॉक्युमेंट किंवा फॉर्म सबमिट केलेला आहे त्याचीसुद्धा प्रिंट काढून ती जी काही पेमेंट स्लिप आहे किंवा हे सर्व फॉर्म त्या ठिकाणी जोडून तुम्हाला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जी जात वैधता समिती आहे तर त्या ऑफिसला जाऊन हे संपूर्ण डॉक्युमेंटेशन द्यायचं आहे. हे दिल्यानंतर मग मित्रांनो जो कालावधी आहे तर तो तीन महिन्याच्या आत त्या ठिकाणी तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळू शकतं. कधी कधी दोन महिने अतिरिक्तसुद्धा त्या ठिकाणी लागू शकतात. समजा जर तुमच्या प्रकरणामध्ये काही त्रुटी असेल, समजा जर तुमच्या प्रकरणामध्ये डॉक्युमेंट्स अपूर्ण असतील तर ते तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा मेसेजद्वारे किंवा त्या ठिकाणी ईमेलद्वारे सुद्धा तुम्हाला ते कळवतात आणि ज्या काही त्रुट्या त्या ठिकाणी निघतील तर त्या त्रुटीची पूर्तता करून त्या ठिकाणी आपण हे जात वैधता प्रमाणपत्र काढू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो जे काही डॉक्युमेंट्स आहेत जात वैधता प्रमाणपत्रासाठी थोडीशी क्लिष्ट जरी प्रोसिजर असली तरी जे काही डॉक्युमेंट्स आपण काढत असतो ते डॉक्युमेंट आपल्याला तेथे सबमिट करायचे असतात. सोबतच जे काही उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांनी जात प्रमाणपत्र दिलेलं आहे तर ते जात प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला सोबत जोडायचं असतं. बऱ्याच वेळेला मित्रांनो असं होतं की ज्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आपण caste validity काढलेली आहे तर ते जात प्रमाणपत्रच तुमच्याकडे नसतं किंवा ते गहाळ झालेलं असतं. मग अशा वेळी विद्यार्थी मित्रांचा प्रश्नसुद्धा असतो की सर आता काय करावं, कारण caste validity जेव्हा तुम्हाला दिली जात असते तर त्याच्यावर त्या कास्ट सर्टिफिकेटचा जावक क्रमांक आणि दिनांक हे सुद्धा टाकलेलं असतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची तशी अडचण आहे. मग मित्रांनो जर तुमच्याकडे जुनं caste certificate ज्याच्या आधारे caste validity तुम्ही काढलेली आहे जर हे मिळत नसेल तर एक तर तुम्ही प्रांत कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी तुम्ही प्रांतांची भेट घेऊन जी सेतू कार्यालयामध्ये आपल्या जात प्रमाणपत्राची दुय्यम प्रत आहे तर ती दुय्यम प्रत तुम्हाला मिळू शकते किंवा त्या ठिकाणी हा एक प एक पर्याय आहे. किंवा जर जुनं रेकॉर्ड त्या ठिकाणी असेल तर जुन्या रेकॉर्डमध्ये तुम्ही शोध घेऊन त्या रेकॉर्ड रूममधून तर ते सुद्धा मिळवू शकतात. अन्यथा त्या ठिकाणी मित्रांनो जे caste validity मिळालेली आहे तर ती caste certificate जर मिळतच नसेल ज्याच्या आधारावर व्हॅलिडिटी काढली तर तुम्हाला नवीन caste certificate काढण्याशिवाय पर्याय त्या ठिकाणी राहत नाही. म्हणजे अशा पद्धतीने नोकरी त्याचबरोबर निवडणूक, त्याचबरोबर शिक्षण आणि इतर योजनांसाठी तुम्हाला caste validity मिळू शकते. आता ऑनलाईन नमुन्यामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थी असतील तर प्रिन्सिपल यांचा पंधरा ए नमुन्यावर स्वाक्षरी लागत असते. निवडणूकमध्ये जर तुम्हाला caste validity काढून घ्यायची असेल तर जे काही त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर किंवा TAHSILDAR असतात किंवा उपविभागीय अधिकारी असतात तर त्यांच्या स्वाक्षरीचं एक पत्र किंवा प्रमाणपत्र घेऊन त्या ठिकाणी कव्हरिंग लेटर त्यांच्या स्वाक्षरीचं घेऊन हे caste validity आपण काढू शकतो. तिसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, जेव्हा तुम्ही नोकरीमध्ये लागलेले असता आणि जेव्हा तुम्हाला caste validity काढायची असते तर तुमचे अपॉइंटिंग अथॉरिटी यांचं एक कव्हरिंग लेटर आणि प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागत असतं की यांना caste validity काढून मिळावी म्हणून, अशा पद्धतीने ते मिळतं. आणि एखाद्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर संबंधित एच ओ डी जे आहेत, बी डी ओ असतील किंवा संबंधित योजनेचे जे एच ओ डी आहेत तर त्यांचं कव्हरिंग लेटरसोबतच सर्टिफिकेटवर त्यांची स्वाक्षरी, शिक्का या गोष्टी जर घेतल्या तर निश्चितपणे ही प्रक्रिया सुलभ रीतीने आपल्याला caste validity मिळू शकते. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो caste validity खूप आवश्यक डॉक्युमेंट आहे. या प्रोसिजरने जर तुम्ही गेला तर निश्चितपणे तुम्हाला caste validity लवकरात लवकर त्या ठिकाणी काढता येऊ शकते. जर मित्रांनो आपला व्हिडिओ अतिशय सविस्तर झालेला आहे, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.